तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता तुम्ही थंबनेलवरती बघितलेच असाल, तर तुम्हालासुद्धा आता 7 वस्तू इथं मिळणार आहे. बांधकाम कामगार योजना तर अत्यावश्यक वस्तूचा जे काही संच आहे ते तुम्हाला इथं 7 वस्तू या योजनेअंतर्गत इथं मिळणार आहे. बांधकाम कामगार योजना या अंतर्गत तुम्ही जर नोंदणी केलेली असेल तर तुम्हाला याची जे काही 7 वस्तू आहे ते वाटपसुद्धा सुरू झालेले आहे. तर त्यामध्ये कोणकोणत्या 7 वस्तू आहे ते मिळणार आहे त्याची लिस्ट आपण इथं आता पाहणार आहे. ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर लगेच अर्ज करा. तुम्हीसुद्धा ही जी किट आहे 7 वस्तूची ते तुम्ही इथून घेऊ शकता. यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे, त्यानंतर अर्ज तुम्हाला लवकरात लवकर करायचा आहे. अर्ज करण्याची लास्ट डेट काय आहे, आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे तर लगेच पहा. यामध्ये पात्र बांधकाम कामगारांना पुरवण्याच्या अत्यावश्यक वस्तूचा संच जे की तुम्हाला जितकी किट तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर यामध्ये पहिली जे वस्तू आहे यामध्ये तुम्हाला मिळणार आहे प्लास्टिक मॅट, म्हणजे प्लास्टिकची चटई तुम्हाला एक यामध्ये मिळणार आहे. यामध्ये 7 वस्तू तुम्हाला मिळणार आहे. पहिलं जे आहे यामध्ये आपल्याला प्लास्टिकची चटई एक मिळणार आहे. त्यानंतर मच्छरदाणी, जे की मच्छरदाणी तुम्हाला एक मिळणार आहे. प्लास्टिकची चटई एक आणि मच्छरदाणी एक, जे की तुम्हाला 2 झालेले यामध्ये. तिसरं जे आहे यामध्ये सोलर टॉर्च, म्हणजे तुम्हाला बॅटरी एक मिळणार आहे, सोलर टॉर्च तुम्हाला एक मिळणार आहे. पहिलं आपल्याला प्लास्टिकची मॅट, मच्छरदाणी, सोलरची टॉर्च हे 3 झालेले आहे. चौथं जे आहे यामध्ये जेवणाचा डबा, टिफिन डबा, टिफिन बॉक्स, जे की आपल्याला जेवणाचा डबा मिळणार आहे. 4 झालेले आहे आता जेवणाचा डबा. एक पाण्याची बॉटल, वॉटर बॉटल तुम्हाला इथं मिळणार आहे. त्यानंतर जेवणाचा डबा, सोलर टॉर्च, मच्छरदाणी, प्लास्टिकचं चटई. तर आतापर्यंत आपण 5 पाहिलेले आहे. खांद्यावरील बॅग, जे की तुम्हाला बॅगसुद्धा मिळणार आहे. तर यामध्ये 6 झालेले आहे. सातवं जे आहे पत्र्याची पेटी, तुम्हाला यामध्ये एकूण 7 वस्तू तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. पहिले जे यामध्ये प्लास्टिकची चटई, मच्छरदाणी, सोलर टॉर्च, जेवणाचा डबा, पाण्याची बॉटल, त्यानंतर खांद्यावरील बॅग, पत्र्याची पेटी. तर यासाठी लवकरात लवकर तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर यामध्ये योजनेच्या जे काही अटी आहेत ते तुम्ही इथून याचा जो काही स्क्रीनशॉट आहे ते काढून घ्यायचे आहे. मंडळाकडे नोंदणीकृत जिवंत असलेल्याचे प्रमाणपत्र बांधकामगाराच्या या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. या पात्रधारक कामगारासाठी विविध नमुन्यातील मागील अर्ज, जी की तुम्हाला सरकारी कामगार अधिकाऱ्याकडे भरून दिल्यानंतर अत्यावश्यक वस्तूचा संच जे की किट पुरवण्यात येतील. त्याचप्रमाणे यासाठी तुम्ही लवकरात लवकर अर्ज जर केलेला नसेल तर तुम्ही अर्ज इथं करायचा आहे. तुम्हीसुद्धा या किटचा जर लाभ घ्यायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर त्यानंतर इथं डॉक्युमेंट्सची लिस्ट तुम्हाला दाखवून देतो. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे, त्यामध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, केशरी शिधापत्रिका, जर तुमच्याकडे केसरी असेल तर केसरी तुम्हाला इथं जोडायची आहे. दारिद्र्य रेषेखाली जर असेल तर पिवळे रेशन कार्ड तुम्हाला इथं जोडायचे आहे. अंत्योदय असेल तर त्याचं रेशन कार्ड जोडा. तुमच्याकडे जे काही डॉक्युमेंट्स असेल ते तुम्हाला इथं जोडायचे आहे. पिवळे असेल पिवळे जोडा, केशरी असेल केसरी जोडा, अंत्योदय असेल अंत्योदय जोडा. त्यानंतर इथं शिधापत्रिका असेल तर आता नवीन निघलेली आहे डिजिटलवाली ती असेल तर ते जोडा. रहिवासी दाखला तुम्हाला इथं लागणार आहे. त्यानंतर 90 दिवस काम केलेल्याचे प्रमाणपत्र हे तुम्ही ठेकेदार किंवा इंजिनियरकडून तुम्ही हे जे आहे ते इथून घेऊ शकता. कायमचा पत्ता पुरावा, त्यामध्ये तुम्हाला तुमचं मतदान कार्ड दिलं तरी चालेल. मतदान कार्ड किंवा आधार कार्ड दोन्हीपैकी एक कोणते डॉक्युमेंट्स द्या. ईमेल ID न चुकता टाकायचे. मोबाईल नंबर व्यवस्थितरित्या टाकायचा आहे. काम करत असलेल्याचे बांधकामकाराचा पत्ता हे तुम्हाला ज्याकडून तुम्ही सर्टिफिकेट घेता 90 दिवस काम केलेल्याचे, म्हणजे वर्षभरातून तुम्ही 90 दिवस काम केलेल्याचे प्रमाणपत्र, 90 दिवसापेक्षा अधिक काम केलेल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला इथे लागणार आहे. त्यांच्याकडूनच हा जो ॲड्रेस आहे, तुम्ही काम कुठे केलेलं आहे, काय केलेलं आहे, ते सर्टिफिकेट त्यांच्याकडूनच तुम्हाला मिळेल. नोंदणी अर्ज ते तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा तुम्ही याच्या वेबसाईटवरती जाऊनसुद्धा, बांधकाम कामगाराच्या वेबसाईटवरती जाऊनसुद्धा तुम्ही अर्जाचा नमुना डाउनलोड करू शकता. पासपोर्ट फोटो 3 लागणार आहे. उत्पन्नाचा दाखला तुम्हाला इथे लागणार आहे. मतदान कार्ड तुम्हाला इथं लागणार आहे. बँकेची झेरॉक्स, म्हणजे तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असणे आवश्यक आहे, जेणेकरून तुमचे जे काही पैसे आहेत ते त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. जन्माचा दाखला, ते जर नसेल तर शाळा सोडण्याचा दाखला म्हणजे TC तुम्हाला इथं लागणार आहे, जन्माचा दाखला नसेल तर. 90 दिवसाचे काम केलेल्याचे प्रमाणपत्र हे तुम्हाला ठेकेदार किंवा इंजिनियरकडून मिळून जाईल. तर तुम्ही ग्रामपंचायत किंवा ग्रामसेवकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र घ्यायचं आहे, घोषणापत्र, तर इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहे. जर तुम्हाला या 7 वस्तूचा संच मिळवायचा असेल, सेट मिळवायचं, किट मिळवायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व लगेच अर्ज करा. Thank you.